आणि आता पुढची बातमी आहे वैष्णवी हागवणे मृत्यू प्रकरणातील निलेश चव्हाणच्या अटकेची inside story बद्दलची. निलेश चव्हाण हा त्याच्या मैत्रिणीमुळे पोलिसांच्या हाती लागल्याची माहिती समोर आली आहे. निलेश चव्हाण पुण्यातून पसार झाला तेव्हापासून त्याची मैत्रीण त्याच्यासोबत होती. आपण फिरायला जाऊ असं त्यानं त्याच्या मैत्रिणीला सांगितलं आणि तिला सोबत ठेवलं. तिच्या फोनचा वापर देखील निलेश चव्हाणनं केला. दरम्यान निलेश चव्हाणशी संबंधित एका व्यक्तीच्या फोनवर पोलिसांची बारीक नजर होती आणि याच फोनवर निलेश चव्हाणच्या मैत्रिणीचा फोन आला आणि निलेश चव्हाणपर्यंत पोहोचणं पोलिसांना शक्य झालं. आणि आता याच संदर्भातली एक आणखी महत्त्वाची अपडेट. बावधन पोलिसांनी निलेश चव्हाणच्या कर्वेनगरच्या घराची 1.5 तास झाडाझडती घेतली. तपासात shashank, lata hagavane आणि karishma hagavane यांचा मोबाईल बावधन पोलिसांनी जप्त केलाय. एकूण 3 मोबाईलसह इतर काही electronic gadgets देखील बावधन पोलिसांनी जप्त केल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. तपासाचा भाग म्हणून निलेश चव्हाणचे call records देखील पोलीस तपासणार आहेत. तसंच निलेशची परवानाधारक बंदूक आणि passport देखील जप्त करण्यात आला आहे.